काय ग सखे, व्यवसाय सुरू करायचं म्हणतेस? घरगुती हवा आणि कमी गुंतवणूकमध्ये करायचा आहे, पण कुठून करायचा, स्टॉक कुठं भेटेल कळत नाही आहे. अगं काळजी कशाला करते, आज मी तुझ्यासाठी घेऊन आली आहे आपल्या पुण्यातील प्रसिद्ध तुळशीबागेतील मोहित कॉस्मेटिक, जिथे रिटेल अँड होलसेलमध्ये तुला उच्च दर्जाचे कॉस्मेटिक, हेअर ॲसेसरीज आणि काही ज्वेलरी उपलब्ध होईल. कुठे आहे? अगं आपल्या तुळशीबागेत, जिथे त्यांचे स्टॉलही आहे आणि शॉपही आहे. तर चल मग बिंदास भीड. आणि काय अडलं तर मी आहे ना. तर चल मग भेट देऊया त्यांच्या स्टॉलला आणि पाहूया काय काय व्हरायटी आहे त्यांच्याकडे. राहू दे, निघेल असं पण छान निघतंय.
नाही नाही, 2 मिनिटं होते, काय होतं मग हे होतं.
हां, कितीला आहे, काय प्राइस आहे?
150 रुपयाला जोडी.
150ला जोडी.
खूप छान. हे नथ आहे, गौरीसाठी नथ आहे, 3.5 आहे.
हां, ही नथ आणि साडी पेन.
पण तर
काय प्राइस आहे यांची?
हे 250ला बसेल तुम्हाला. कंपनी पण खूप चांगली आहे, क्वालिटी पण खूप चांगली आहे.
अच्छा
हे घेतलं तर 100 रुपयाला.
अच्छा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
खूप छान आहे सगळं आपल्याकडे होलसेल रेटमध्ये भेटेल हे सगळं.
अच्छा,
लिपस्टिक 100चे 2 येईल, कधी 3 येईल, कधी 4 येईल. तसं आपलं हो हो खूप छान आहे.
ऑफर चालू असतात म्हणजे. अच्छा
क्वालिटी पण खूप चांगली आहे, एकदम कंपनीचा माल आहे आपल्याकडे.
अच्छा,
कुणाला पाहिजे असलं तर अवेलेबल माल भेटेल. होलसेल पण आहे आपल्याकडे, होलसेल पण आहे.
होलसेल पण आहे का? अच्छा, रिटेल आणि होलसेल दोन्ही.
आतमध्ये दुकान आहे, दोन्ही पण आहे. असे लिपस्टिक, हो लिपस्टिक असे घेतलं तर 80 रुपयाला आहे.
अच्छा, आज शॉप आहे तुमचं. हां,
होलसेलमध्ये घेतलं तर 32 रुपयाला एक पीस पडेल.
32 रुपयाला एक piece wholesale rate.
32 रुपयाला एक piece Wholesale. Retail घेतलं तर 80 रुपयाला एक पीस.
अच्छा अच्छा अच्छा
हा ब्रश होलसेलमध्ये 35 रुपयाला, रिटेलमध्ये 70 रुपयाला बसेल.
अच्छा, तर ज्यांचं होलसेलचं बिझनेस आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हो 35 रुपये.
काय शॉपचं नाव तुमच्या तिथल्या?
मोहित कॉस्मेटिक.
मोहित कॉस्मेटिक.
कॉस्मेटिक हो.
ठीक आहे. आणि हे नेल पेंट
नेल पेंट हे होलसेलमध्ये 20 रुपयाला भेटेल, रिटेलमध्ये 30 रुपयाला.
होलसेलमध्ये 20, रिटेलमध्ये 30.
नेल्स 100 100ला बसेल तुम्हाला होलसेलमध्ये,
अच्छा, आणि असं हे कितीला आहे?
250 रुपयाला असं.
250ला एक आणि होलसेलचा रेट आहे 100 रुपये पर पीस.
हो हो, 24 नेल्स असतात.
अच्छा, छान.
ए बाई, हे झालं तुझं का ते रावल्याचा
एक मिनिट, असं थोडंसं.
तुम्हाला दाखवू का? या दादांचं शॉप आहे. डिस्काउंट देणार आहे ना दादा?
100%.
हां, होलसेलला पण डिस्काउंट, रिटेलला पण डिस्काउंट. Thank you दादा, thank you.